महाराष्ट्रात सध्या थंड असलेलं मराठा आरक्षणासाठीचं आंदोलन ऑगस्टच्या शेवटी पुन्हा जोर धरणार असल्याच्या चर्चा आहेत. कधीही मराठा आरक्षणाचा मुद्दा समोर आला की एक नाव नेहमी आठवतं, ते म्हणजे vinayak mete. काळाने विनायक मेटेंना आपल्यापासून खूप लवकर हिरावून घेतलं, पण आजही अनेकदा त्यांचं नाव या ना त्या कारणाने निघतच असतं. म्हणूनच आठवणीतले नेते या आपल्या खास सिरीजमधून आज आपण जाणून घेऊयात vinayak mete यांच्याबद्दल. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. आजवर बीडच्या मातीत अनेक मोठमोठी व्यक्तिमत्व घडली, त्यातलंच एक व्यक्तिमत्व म्हणजे vinayak mete. विनायक तुकाराम मेटे यांचा जन्म तीस जून एकोणीसशे सत्तर रोजी beed जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातील एका सामान्य मराठा शेतकरी कुटुंबात झाला. एका सामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेला मुलगा पुढे जाऊन अवघ्या महाराष्ट्रभरात नेता म्हणून ओळखला जाईल अशी साधी पुसटशी कल्पना सुद्धा तेव्हा कोणाला नव्हती. vinayak mete लहानपणापासूनच अभ्यासू, जिद्दी आणि नेतृत्वक्षम स्वभावाचे होते. त्यांची घरची परिस्थिती काही विशेष नव्हती, पण विनायक मेटेंनी कधी हार मानली नाही. शिक्षण पूर्ण करत असतानाच विनायक मेटेंची सामाजिक कार्यात ओढ निर्माण झाली. पुढे विनायक मेटेंचं मॅट्रिक पर्यंतचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर सुद्धा त्यांची ही ओढ कायम राहिली. तरुण वयातच विनायक मेटेंनी व्यवसायानिमित्त मुंबई गाठली. बीडमधील पस्तीस एक जण मुंबईत कामासाठी आले होते. त्या सगळ्यात विनायक मेटेच मॅट्रिक पास असल्याने कधी कुठं जायचं असेल किंवा कोणाशी संपर्क साधायचा असेल तर नेहमी विनायक मेटेंचंच नाव ते सगळे पुढं करायचे. अशातच रंगकाम करणाऱ्या या सगळ्यांचा मराठा महासंघाशी संबंध आला, ज्यात मेटेंचा सुद्धा समावेश होता आणि यातूनच त्यांनी त्यांच्या सामाजिक कामाला सुरुवात केली. सामाजिक क्षेत्रात काम करत असताना vinayak mete यांना राजकारणात सुद्धा रस निर्माण झाला. हळूहळू मेटेंना राजकारण कळू लागलं होतं आणि अशातच मेटेंनी राजकारणात प्रवेश केला. एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे पंच्याण्णव अशी सतरा वर्षे मुंबईत रंगकामगार म्हणून काम करणारे vinayak mete यांनी एकतीस जानेवारी एकोणीसशे शहाण्णवला आमदारकीची शपथ घेतली. आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे ते पंचवीस जानेवारी एकोणीसशे शहाण्णव पर्यंत म्हणजेच आमदारकीची शपथ घेण्याच्या अगदी चार दिवस अगोदरपर्यंत ते हे काम करत होते. आपल्या मित्रांसोबत असताना मी आमदार होणार आहे असं मेटे नेहमी म्हणायचे आणि सारे जण हसायचे, पण त्यांनी कधीही आशा सोडली नाही. शपथविधीच्या आदल्या दिवशी विनायक मेटेंनी त्यांच्या सगळ्या मित्रांना उद्या आमदार बनणार आहे, शपथविधीला या असं फोन करून सांगितलं होतं, पण कोणाचाच विश्वास बसला नाही. त्यामुळे सोबतच्या कामगार मित्रांपैकी कोणीच मेटेंच्या शपथविधीला गेलं नाही. पण दुसऱ्या दिवशी अतिशय छोट्या गावातील रंगकामगार मुलाने घेतली आमदारकीची शपथ अशी बातमी पेपरमध्ये आली आणि सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. राजकारणात पहिल्या युती सरकारच्या काळात मेटेंना विधान परिषदेवर पहिल्यांदा संधी मिळाली. दरम्यानच्या काळात त्यांनी महाराष्ट्र लोकविकास पार्टी या पक्षाची स्थापना केली, पण हा पक्ष काही खास कामगिरी करू शकला नाही. पण मेटेंनी त्यांचा राजकीय प्रवास सुरूच ठेवला. या काळात ते शरद पवारांच्या नेतृत्वाने प्रभावित झाले होते. त्यामुळे शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केल्यानंतर त्यांनी आपला पक्ष राष्ट्रवादीत विलीन केला. राष्ट्रवादीत काम करत असताना विनायक मेटेंना राष्ट्रवादी उपाध्यक्ष पदासह दोन वेळा विधान परिषदेवरही संधी देण्यात आली.
अशातच दोन हजार चौदाच्या निवडणुका आल्या आणि विनायक मेटेंची राजकीय समीकरणं काहीशी बदलली. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीवेळी विनायक मेटेंनी राष्ट्रवादीची साथ सोडत भाजपासोबत आघाडी केली. या पक्षांतरामुळे त्यांचे विधान परिषद सदस्यत्व रद्द करण्यात आले होते, पण भाजपने त्यांना पुन्हा संधी दिल्याने त्यांनी विधान परिषदेची अजून एक टर्म पूर्ण केली. vinayak mete यांची युत्या आघाड्यांसोबतची राजकीय समीकरणं बदलत असताना त्यांनी कधीही त्यांच्या मुख्य लक्ष्याकडे दुर्लक्ष होऊ दिलं नाही. मुळात या बदलणाऱ्या युत्या आणि आघाड्यांच्या मागचं कारण त्यांचं हे लक्षच होतं. vinayak mete यांनी त्यांच्या राजकीय प्रवासात मराठा आरक्षणाचा मुद्दा कधीही सोडला नाही, त्यामुळे मराठा समाजाचे नेते म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली. तर मराठा आरक्षणाचा हाच मुद्दा ठामपणे मांडता यावा व मराठा आरक्षणासाठी लढणाऱ्यांना त्यांच्या हक्काचं व्यासपीठ मिळावं यासाठी shivsangram पक्षाची स्थापना केली होती. vinayak mete यांचा बीडसह राज्यात मोठा जनसंपर्क होता, ज्याचा फायदा शिवसंग्रामला झाला आणि विविध स्तरातील लोक शिवसंग्राम सोबत जोडले जाऊ लागले. यामुळे vinayak mete आणि त्यांच्या शिवसंग्रामचं महत्त्व सुद्धा वाढू लागलं होतं. मराठा आरक्षणाच्या बाबतीत कोणतीही घटना असेल तर ती मेटे आणि शिवसंग्राम सोबत आपसुकच जोडली जायची. मेटे काय भूमिका घेणार याकडे अनेकांचं लक्ष लागलेलं असायचं. त्यामुळे मराठा समाजाचे नेते ही विनायक मेटेंची ओळख अजूनच वाढत गेली. दोन हजार चौदा नंतर मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापला होता. जागोजागी मराठा समाज आंदोलन करत होता. एकूणच मराठा आरक्षणाच्या मागणीवरून मराठा समाजाने चालू केलेल्या या आंदोलनाला व्यापक स्वरूप आलं होतं आणि या सगळ्या गजबजाटात मराठा आरक्षणासाठीच्या आंदोलनातील प्रमुख नेते म्हणून विनायक मेटेंचं नाव समोर आलं होतं. पण ही ओळख त्यांना मिळाली नव्हती, तर त्यांनी त्यांच्या कामातून ही ओळख मिळवली होती. मराठा आरक्षणासाठी मेटे यांनी अनेकदा आंदोलनं केली. अरबी समुद्रातील शिवस्मारक समितीचे ते अध्यक्ष देखील होते. विनायक मेटेंनी जवळपास पाच टर्म विधान परिषदेवर आमदार म्हणून काम केलं. सर्वाधिक वेळा विधान परिषद सदस्य म्हणून शपथ घेण्याचा त्यांचा विक्रम आहे. मराठा समाजाचे नेते म्हणून विनायक मेटेंची ओळख निर्माण झाली होती, पण त्यांचं काम फक्त मराठा समाजापुरतंच मर्यादित नव्हतं. मराठा आरक्षणाबरोबरच अरबी समुद्रातील आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिवस्मारक, मुस्लिम आरक्षण, धनगर आरक्षण, शासकीय नोकर भरतीमधील वयाची अट, शेतकऱ्यांना निवृत्ती वेतन, मराठा समाजातील होतकरू विद्यार्थ्यांना उच्च व परदेशी शिक्षणाकरिता विद्यावेतन व मार्गदर्शनाकरिता सारथी या स्वायत्त संस्थेच्या स्थापनेची संकल्पना मांडण्यातही विनायक मेटेंनी पुढाकार घेतला होता. या बाबतच्या मागण्यांसाठी आपल्या आक्रमक आणि अभ्यासू भाषणाने विनायकराव मेटे यांनी कायम विधिमंडळाचे सभागृह दणाणून सोडले. या मागण्यांसाठी त्यांनी रस्त्यावरचीही लढाई लढली. विनायक मेटेंच्या कामाचा हा ओघ अखंडपणे चालू होता. त्यामुळे विधान परिषदेचे आमदार असून सुद्धा त्यांनी स्वतःची एक वेगळी ओळख फक्त बीडच्याच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांच्या मनात निर्माण केली. vinayak mete यांचा हाच राजकीय प्रवास पाहता vinayak mete यांना येणाऱ्या काळात राजकारणात खूप मोठं यश मिळेल असं सांगायचं तर त्यांचं हे भाकीत खरं होईल. मेटे महाराष्ट्रातील मोठे नेते म्हणून नावारूपाला येतील असा विश्वास अनेकांना होता.
किंबहुना तशी अनेकांची इच्छा होती, पण काळाला कदाचित हे मान्य नव्हतं. मराठा समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी राजकारणात आलेल्या vinayak mete यांनी अखेरचा श्वास देखील समाजासाठीच घेतला. तेव्हा राज्यात शिंदेंचं सरकार होतं. शिंदे सरकारने मराठा समाजाच्या प्रश्नावर बैठक आयोजित केली होती. या बैठकीला उपस्थित राहण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मेसेज मेटेंना मिळाला. त्यामुळे मेटे बीडमधील त्यांचे सर्व नियोजित कार्यक्रम रद्द करून बैठकीसाठी रात्री मुंबईच्या दिशेने रवाना झाले. यावेळी मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर माडप बोगद्यामध्ये पहाटे साडेपाच वाजताच्या सुमारास vinayak mete यांच्या गाडीचा अपघात झाला. अपघातानंतर जवळपास एक तासभर मेटे यांना कुठलीही मदत मिळाली नव्हती, पण तासाभराने त्यांना मदत मिळाली आणि गंभीर जखमी झालेल्या vinayak मेटेंना एम जी एम रुग्णालयात दाखल केलं गेलं. त्यांच्यावर I C यूमध्ये उपचार सुरू होते, पण उपचारादरम्यान मेटेंचं निधन झालं. चौदा ऑगस्ट दोन हजार बावीसला vinayak मेटेंनी या जगाचा निरोप घेतला, पण त्यांच्या आठवणी आजही आपल्यात जिवंत आहेत. आजही आपल्या कामांमुळे, विचारांमुळे vinayak mete लोकांच्या मनात आठवणींच्या स्वरूपात जिवंत आहेत. त्यांना मरणोत्तर मिळालेला संसदरत्न पुरस्कार सुद्धा हेच दाखवून जातो. आज मेटेंच्या निधनाला काही वर्षांचा काळ उलटून सुद्धा लोक त्यांची आठवण काढतात. मराठा समाजाच्या नेत्यांचं नाव निघालं की मेटेंचं नाव ही निघतं. यातून मेटे आजही आपल्यात असल्यासारखंच वाटतं. तर तुम्हाला vinayak मेटेंचा आजवरचा हा प्रवास कसा वाटला? आठवणीतले नेते या आपल्या सिरीजमध्ये तुम्हाला पुढं कोणत्या नेत्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा. आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.